नमस्कार. आजचा विषय आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा करिअर्सवरती कसा आणि कोणता परिणाम होईल, नोकऱ्यांवरती काय परिणाम होईल आणि याचं अधिक महत्त्व कुणासाठी आहे, तर दहावी बारावी नंतर करिअरचा निर्णय घेताना पालकांमध्ये ही जागरूकता आलेली किंवा एक शंका किंवा कन्फ्युजन आहे की कोणतं क्षेत्र घेतलं की आपल्याला अडचण नको व्हायला. आणि म्हणून याचं उत्तर देताना आपण पहिल्यांदाच मी याविषयी मांडणी करेल की काही प्रमाणामध्ये नकारात्मक परिणाम आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे निश्चितपणे होणार आहेत आणि काही जाणवतात आपल्याला. तरीसुद्धा खूप मोठा फायदा हा ए आयमुळे आपल्या संपूर्ण मानव जीवन प्रक्रियांवरती, नोकऱ्यांवरती आणि करिअर्सवरती होणार आहे. तो सकारात्मक असणार आहे आणि तो सकारात्मक जास्त असणार आहे. ए आयमुळे नोकऱ्या जातील, परंतु ए आयमुळे अनेक प्रकारची नवीन कार्यक्षेत्र खुली होतील. याचं जस्टिफिकेशन मी सुरुवातीला सांगतो. हे असं मला का वाटतंय किंवा जे लोक या विषयावरती प्रबोधन करत असतील त्यांचंही काय म्हणणं असेल. पहिला मुद्दा असा आहे तो म्हणजे साधारणतः ऐंशीच्या आसपास जेव्हा कॉम्प्युटर त्याची एंट्री झाली, कम्प्युटर यायला लागला, खास करून पब्लिकमध्ये सुद्धा त्याचा वापर वाढायला लागला, तेव्हा सुरुवात झाली विरोधाला. लोकांचं असं म्हणणं पडलं की कम्प्युटरमुळं नोकऱ्या जातील, कारण कम्प्युटर हे एक प्रकारचं ऑटोमेशन आहे आणि इथे टायपिंगपासून अनेक प्रकारचे जॉब जातील आणि भविष्यामध्ये तर संपूर्णतः बेकारी, बेरोजगारी अशी निर्माण होईल. सो गो बॅक कॉम्प्युटर नावाने एक प्रकारे आंदोलनं केली गेली, मोर्चे निघाले, संप पुकारण्यात आले, भारतभर त्याला विरोध झाला. ऐंशी साली कम्प्युटरला विरोध झाला. मूळ मुद्दा होता नोकऱ्या जातील. तुम्ही सांगू शकता नोकऱ्या गेल्या का नोकऱ्या वाढल्या? कम्प्युटर सर्व क्षेत्रात आला, आपल्या खिशापर्यंत मोबाईलच्या स्वरूपात त्याचं एक वेगळं व्हर्जन आलं आणि आपण पाहतो की संपूर्ण जीवनाच्या क्षेत्रांमध्ये कम्प्युटर आला, कामं वाढली, प्रगती झाली. पहिला मुद्दा ऐंशीच्या दशकातला कम्प्युटरला अशाच पद्धतीने ए आय सारखा तो आला होता. अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या आसपास ईमेलचंही प्रमाण सुरू झालं होतं, ते रुळावत होतं, त्यावेळेस देखील त्याला विरोध झाला आणि याच्यात सांगण्यात आलं होतं की याच्यामुळे सुद्धा नोकऱ्या जातील, ऑटोमेशन नकोय. रोबोटिक्सला विरोध झाला. रोबोटिक्सचा विरोध हा सुरुवातीच्या काळातला जो होता तो नोकऱ्या नक्कीच जातील असं वाटत होतं, परंतु इंडस्ट्रियलायझेशन वाढत गेलं, जॉब्स वाढत गेले. नॉर्मल सायन्स, कॉमर्स, आर्ट्स करताना पदवीधर होणाऱ्यांची प्रमाण जे होतं ते आता कमी कमी होऊन नंतर वाढत गेलं. इंजिनिअरिंग, टेक्नॉलॉजी, मास्टर्स, त्यातलं संशोधन या विषयामध्ये आणि संपूर्णतः तांत्रिक दृष्ट्यावरती भारताची इकॉनॉमी, जगाची इकॉनॉमी ही पुढे गेली. हा दुसरा तिसरा विरोध होता, त्याही ठिकाणी जॉब्स वाढले. मधल्या काळात सोशल मीडिया आलं आणि त्याच्यातूनही परत नकारात्मकता आली की याच्यामुळे देखील परिणाम होऊ शकेल. परिणाम सुरुवातीला झाले, निगेटिव्ह झाले, नंतर ते पॉझिटिव्ह झाले. जेव्हा ए आय आणि अशा सगळ्या गोष्टी आल्या तेव्हा माझेच काही मित्र जे टेक्निकल रायटिंगमध्ये काम करत होते ते म्हणाले की असं झालं तर कसं होईल. मला देखील लेखक असताना असा त्रास झाला की अरे आपण एवढं प्रयत्नपूर्वक लिहायचं आणि कुणीतरी एका सेकंदामध्ये लिखाण करून मोकळं व्हायचं म्हणजे हे अन्यायकारक आहे, हे चुकीचं आहे. मला देखील असं वाटलं, सुरुवातीच्या काळात हे निगेटिव्ह वाटलं. परंतु आज बऱ्याच टेक्निकल रायटिंग करणाऱ्या लोकांचं असं म्हणणं आहे. माझा एक मित्र म्हणाला की मी तीन दिवसामध्ये एक ब्रोशरचं काम करायचो, आज एका दिवसामध्ये मी तीन ब्रोशर्सची कामं करतोय. काम कमी नाही झालं, काम वाढलं. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक पॉझिटिव्ह फायदा होईल. सुरुवातीला आपण काही गोष्टींचा आढावा घेऊ की नकारात्मक परिणाम म्हणजे नोकऱ्या जाणं किंवा एक, एक प्रकारची बेकारी कुठल्या क्षेत्रात येऊ शकते, कुठली कामं एक प्रकारे कम्प्युटर्स करून टाकणार आहे असं आपण पाहूयात. पहिला मुद्दा येतो तो म्हणजे त्याच्यातला जे आपली पारंपरिक काम आहेत, ज्याच्यात डेटा एंट्री असतं किंवा टायपिंगचं काम असतं, ज्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंगच्या कामामध्ये प्रत्यक्ष वर्कर तिथं काम करत असतो, तो स्वतः त्याची मेहनत घेत असतो, निर्णय प्रक्रियेत तो असतो. बँकेसारख्या ठिकाणी जिथं चॅटबॉटसारखी गोष्ट आता नव्याने येते त्यामुळे तिथली यंत्रणा असेल, कॉलिंग करण्याच्या काही गोष्टी असतील, मेसेज पाठवणं असेल, या ठिकाणी ए आयमुळे तिथली मॅनपॉवर आता गरजेची राहिलेली नाही. ग्राफिक डिझाईनसारखं जे काम आहे त्याच्यामध्ये सुद्धा ए I tools खूप वाढलेत, त्यामुळे एक वैयक्तिक कौशल्य असलेल्या माणसांना या ठिकाणी असं वाटते की ए आयमुळं आमच्या कामावरती परिणाम होईल. ट्रान्सलेशनसारखं काम असेल त्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी ट्रान्सलेटरची आता एक प्रकारे हकालपट्टी केली आहे असं चित्र आहे. काही ठिकाणी डबिंग किंवा व्हॉइस ओव्हरचं जे काम आहे त्या प्रक्रियेमध्ये ऑटो लेव्हलला आपल्याला आवाज मिळत आहेत आणि आपण पाहिलं की आता की याचा आवाज त्याला देता येतोय आणि या परिस्थितीमध्ये डबिंगसारखं काम हे अत्यंत सोपं बनून गेलंय ए आयमुळं, परंतु तिथल्या आर्टिस्टला याचा तोटा होताना दिसतोय. फोटोग्राफर्स असतील, व्हिडिओ एडिटिंग असेल, या सगळ्या ज्या दृश्य गोष्टींमध्ये सुद्धा आपण अनेकदा ए I tools वापरतो आणि त्या ठिकाणी सुद्धा तिथं काम करणारी जी मंडळी होती आता त्यांची जरा गम गरज कमी आहे का असं वाटायला लागले, त्यांनाही त्याचा एक एक इनसिक्युरिटी ही वाटत आहे. शिक्षण क्षेत्रात देखील आपण ऐकलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून रोबोटच्याही माध्यमातून शिकवलं जाण्याची प्रक्रिया होऊ शकते. आज आपण हेही पाहतो की ऑटो लेव्हलला काही प्रकारची लेक्चर्स घेतली जात आहेत, म्हणजे प्रशिक्षण असेल, ज्ञानदानाचं काम असेल, ट्युशनचं काम असेल, या ठिकाणी ए आयचा अंतर्भाव झाल्यामुळं आता क्वालिटी आणि चांगल्या पद्धतीचं आउटपुट विद्यार्थ्यांना मिळतंय, परंतु जी लोकं याच्यात काम करत होती त्यांच्यासाठी ती थोडीशी तात्पुरती का होईना अडचणीची गोष्ट निर्माण झाली आहे. तात्पुरती हा शब्द यासाठी वापरतोय की जर यांनी या तंत्रज्ञानाचा वापर करून काम वाढवायला सुरुवात केली तर त्यांचंच काम वाढणार आहे, पण सुरुवातीला ही नकारात्मकता आहे. त्याचबरोबर अकाउंटिंग सारखं काम असेल की ज्याच्यात आकडेमोड आणि या सगळ्या गोष्टी पूर्वी अकाउंटंट्स आणि सी ए सारखी मंडळी करत होती, त्याही क्षेत्रामध्ये बऱ्याच गोष्टी रेडीमेड स्वरूपाच्या येताना दिसत आहेत आणि कस्टमाइज वापर आपल्याला करता येतो.
लॉ म्हणजे कायद्यासारखी गोष्ट असेल, कधी कधी तर काही सल्ले देण्याची प्रक्रिया म्हणजे समुपदेशनाच्या गोष्टींमध्ये सुद्धा information is available on free. So यामुळे देखील या मंडळींच्या व्यवसायावरती परिणाम झालेला दिसतोय, तो तात्पुरता आहे. इव्हन अगदी हेल्थकेअर सिस्टीम्समध्ये सुद्धा तुमच्या तब्येतीच्या ऑटोमॅटिक ॲनालिसिस करण्याच्या पद्धती आल्यात आणि त्याच्यावरती आधारित असलेली कोणती औषधं, डाएट कसा असावा याही गोष्टी सूचित केल्या जात आहेत. म्हणजे पूर्वी जे काही सल्लागार याच्यात काम करत होते, काही डॉक्टर्सचे काही रोल्स होते, ते थोडेसे हँडओव्हर होताना दिसत आहेत आणि ते आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं सिस्टीम आता ती ॲक्वायर करते आणि मंडळींचा म्हणजे काम करणाऱ्या लोकांचा प्रभाव त्यातला कमी होताना दिसतोय. हे झाले नकारात्मक परिणाम. आता आपण पाहूयात की पॉझिटिव्ह फायदे जे जास्त प्रमाणात असणार आहेत, आत्ता कमी जाणवतील, भविष्यात जास्त जाणवतील, ते कोणते आहेत. सकारात्मक गोष्टी अनेक दिसणार आहेत, त्या कोणत्या आहेत? उदाहरणार्थ शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण पाहतो की यापूर्वी जे प्रकार होते की विद्यार्थ्याला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जावं लागतंय आणि शिक्षकाच्या क्वालिटीनुसार त्याला तो विषय शिकता येतोय. आता अशी परिस्थिती की पर्सनलाइज स्वरूपाचं त्याला त्याच्या बौद्धिक क्षमतेप्रमाणे शिकवलं जाणारी व्यवस्था ही ए आयच्या माध्यमातून निर्माण होत आहे. आता ही व्यवस्था तयार करण्यासाठीची जी यंत्रणा असणार आहे त्याच्यामध्ये अनेक तंत्रज्ञ असणारे लोक, एज्युकेशन फील्डमधले लोक यांचा वापर केला जाणार आहे आणि मग तो वापर केल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांसाठी अशा पर्सनलाइज एज्युकेशन फॅसिलिटीज आपल्याला घरी बसल्या जागेवर त्या विद्यार्थ्याला मिळणार आहेत. एखादा डेटा असेल शैक्षणिक क्षेत्रात आपण अभ्यास करत असताना त्याचं ॲनालिसिस करणं असेल, त्याचा ग्राफ काढणं असेल, या गोष्टी विद्यार्थ्याच्या हिताच्या ए आयच्या माध्यमातून होणार आहेत. परंतु याचं सॉफ्टवेअर किंवा प्रोग्रॅमिंग जे करायचं आहे, याची रचना जी लावायची आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे एज्युकेशन क्षेत्राशी डोमेननी जोडलेले परंतु जे कम्प्युटरमध्ये काम करतायत यांचा वापर आणि यांच्या जॉब्स अपॉर्च्युनिटीज वाढणार आहेत. शेती क्षेत्रामध्ये सुद्धा ए आयचा वापर वाढत जाणार आहे. अमुक एका झाडाला किंवा रोपाला किती पाणी अपेक्षित आहे, त्याच्या फळं आणि फुलांच्या आतल्या मॉइश्चर कंटेंटप्रमाणे त्याचं पाणी कसं दिलं गे गेलं पाहिजे याचं ऑटोमेटेड एक गाईडलाईन ही तयार होत आहे ए आयच्या माध्यमातून. म्हणजे पाणी अंदाजपंच सोडा, थंबरूलनी सोडा, गावठी पद्धतीने सोडा, याहीपेक्षा आता त्या पाण्याचा सुनियोजित वापर करता येणं शक्य होणार आहे. हे झालं एक उदाहरण. परंतु प्रत्येक फळाच्या बाबतीमध्ये, प्रत्येक पिकाच्या बाबतीमध्ये त्याला उष्णता किती असायला पाहिजे, सूर्यप्रकाश किती दिला गेला असला पाहिजे, ते कधी काढण्यात आलं पाहिजे, ते स्टोअर करताना किती दिवस स्टोअर केलं पाहिजे. कधी कधी असं होतं की साठवणुकीच्या काळामध्ये एखादा दिवस जास्त साठवणूक झाल्यानंतर त्या ते उत्पादन जे असतं, अन्नधान्य उत्पादन, त्याला काहीतरी समस्या चालू होते. या सगळ्या गोष्टींचं ऑटो लेवलला मापन होऊन, मेजरमेंट होऊन त्याचं एक उत्तर हे आपल्याला आपल्या मोबाईलवरती, आपल्या सिस्टीमवरती दिसणार आहे. आणि म्हणून त्याला जे काही रिसोर्सेस द्यायचेत, कृषी क्षेत्रामधले पिकांना रिसोर्सेस द्यायचेत, त्याला खत किती द्यायचे किंवा सगळ्याच गोष्टी, यामध्ये ए आयचा वापर वाढणार आहे. मग अशा पद्धतीची रचना तयार करण्यासाठी जे शेती विषयातले तज्ज्ञ आहेत त्या शेती विषयातल्या तज्ज्ञांच्या नॉलेजचा वापर हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सुरुवातीच्या काळामध्ये अधिक वाढणार आहे.
म्हणजे ही जी मंडळी विद्वत्तापूर्ण मंडळी जी होती त्यांच्या ह्या सगळ्या विद संशोधन प्रक्रियेला मोठ्या प्रमाणात संधी असणार आहेत आणि या संधी कम्प्युटरशी जोडलेल्या असतील, त्यामुळे प्रोग्रॅमिंग सेक्टरमधली मंडळी देखील याच्यात काम करणार आहेत. आरोग्य विषयामध्ये सुद्धा हाच प्रकार होणार आहे. आपल्याला कोणत्या प्रकारचा आजार होऊ शकतो, आत्ता आपली पॅथॉलॉजिकल कंडिशन काय आहे, या हिशोबाने माझा डाएट कसा असला पाहिजे, मला कोणत्या प्रकारच्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, या गोष्टी पूर्वी जे डॉ डॉक्टर्स तोंडी पद्धतीने सांगत होते किंवा डायटिशियन सांगत होते, आता ए आय आपल्याला वैयक्तिकरित्या मदत करणार आहे. म्हणजे पुन्हा इथे <clears throat> या विषयात काम करणारी जी मंडळी आहेत त्यांच्या संशोधनासाठी, त्यांच्या एक्झिक्युटिव्ह प्लॅन्समध्ये कार्यरत राहण्यासाठीच्या अपॉर्च्युनिटीज वाढणार आहेत. काहीच मंडळी फक्त डाएटचा प्लॅन वापरत होते असं चित्र असताना ए आयच्यामुळे डाएट वापरणाऱ्यांची संख्या वाढणार आहे. म्हणजे पूर्वी <coughs> एखादी गोष्ट फक्त काहीच मंडळी वापरत होती, परंतु ए आयमुळे ती अनेक लोक वापरत आहेत. जसं मोबाईलच्या बाबतीत झालं, त्याच पद्धतीची गोष्ट आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीमध्ये जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये शिक्षण आलं, कृषी आलं, आरोग्य आलं, प्रवास आलं, वाहतूक आलं, त्याच्यामध्ये काही फायनान्शियल मॅनेजमेंटसारखा गोष्ट असेल की ज्याच्यात रिस्क मॅनेजमेंट, की काय होऊ शकतं, कोणत्या घटनेनंतर मार्केट पडू शकतं, मार्केट अप कधी होऊ शकतं, म्हणजे शेअर्सच्या किमती कशा राहतील, इन्व्हेस्टमेंट म्युच्युअलमध्ये करावं की शेअर्समध्ये करावं, की जागा घ्यावी, सोनं खाली येईल का वर जाईल, याही गोष्टींमध्ये अनेक पॅरामीटर्सचा विचार करून ए आय उत्तरं देणार आहे. मग या विशिष्ट क्षेत्रामधल्या सगळ्या तज्ज्ञ मंडळींना त्यांचं ज्ञान अधिक अचूक आणि टोकदार करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. ज्या अपॉर्च्युनिटीज नव्हत्या आत्तापर्यंत त्या अपॉर्च्युनिटीज क्रिएट होणार आहेत. म्हणजे पॉलिटिक्सचा परिणाम हा अर्थकारणावरती जो होतो ते सांगणाऱ्या अनालिसिस करणाऱ्या लोकांची संख्या जी मर्यादित होती ती संख्या वाढणार आहे. ती ए आय वापरून घेणार आहे आणि ए आय तुम्हाला उत्तर देणार आहे. अशा पद्धतीने इंडस्ट्रियलायझेशन असेल, ज्या ठिकाणी कामगार काम करतात त्या कामगार काम करताना अचूकता वाढणार आहे. तिथे सुपरविजनचा जॉब जातोय ए आयमुळे, पण पण रोबोटिक्समध्ये यंत्रणा निर्माण करणाऱ्यांचे जॉबची संख्या वाढत जाणार आहे. म्हणजे एका विशिष्ट स्तरावरती माणसं कमी लागतील, परंतु आतल्या बाजूला ज्या ठिकाणी हे सगळं वापरलं जाणार आहे तिथे लोक जास्त लागतील. याचं फाईन एक्झाम्पल आपण बँकेचं पाहू शकतो. ज्या बँकेच्या काउंटरवरती आपल्याला आठ लोक दिसत होते, दहा लोक दिसत होते, आत्ता तिथं ती संख्या तीन वरती आलेली आहे. म्हणजे ए आयमुळं नुकसान झालं असं वर करणे दिसतं, पण याचा अर्थ असा होत नाही की बँकिंग सेक्टरमधल्या जॉबची संख्या कमी झाली. आता जर आपण पाहतोय की अनेक प्रकारच्या बँका वाढल्यात आणि आपल्या मोबाईलवरती जे आपल्याला एक प्रकारे ऑटो लेवलला काही कम्युनिकेट केलं जातं, हे कम्युनिकेशन करण्यापासून फॉलोअपपर्यंत आणि आपल्या सगळ्या सेवा देण्यापर्यंत, सेवा घेणाऱ्यांची संख्या कमी होती, आता सेवा घेणाऱ्यांची संख्या वाढणार आहे. आणि म्हणून या सेक्टरमध्ये काम करणारे जे बॅक ऑफिसचे लोक आहेत त्यांची संख्या ही वाढत जाणार आहे.
हे आपल्या डिफेन्सच्या बाबतीत सुद्धा घडणार आहे. जिथे जिथे ॲक्युरेसी नव्हती तिथे तिथे ॲक्युरेसी वाढणार आहे. जिथे जिथं प्रोटेक्शन हे कमी होतं तिथं प्रोटेक्शन वाढणार आहे. ॲक्सिडेंट प्रिव्हेन्शन सारख्या गोष्टीमध्ये सुद्धा ए आयचा वापर होणार आहे. उदाहरणार्थ ड्रायव्हरलेस कार आली म्हणजे ड्रायव्हरचे जॉब कमी होतील किंवा जातील. असं जरी असलं तरी सुद्धा मग मागच्या तंत्रज्ञान निर्मितीमध्ये जे लोक लागणार आहेत त्या ठिकाणच्या लोकांची संख्या आत्ता जर ती दोन तीन असेल तर आता इथून पुढे कदाचित ती पाचशे सहाशे होऊ शकते. म्हणजे जॉब ऑपॉर्च्युनिटीज त्याचं शिफ्टिंग होते. ते एंड टेलला लागत होते ते आता जरा अर्ली टेल अर्ली स्टार्टपाशी ते लागणार आहेत, ते तंत्रज्ञानाच्या माध्यमातून लागणार आहेत. त्यामुळे जॉबचे क्वालिटीसुद्धा वाढतील, जॉबचे पेमेंट्स पे स्केल्स वाढणार आहेत, बुद्धिमत्तेचा वापर वाढणार आहे, लेबर वर्क कमी होणार आहे, पण बौद्धिक क्षमता ह्या वाढल्या जाणार आहेत. मला असं वाटतं की कोणतंच क्षेत्र याच्यातून मागे राहणार नाही. म्हणजे चित्रपट निर्मिती करणाऱ्या लोकांची संख्या किती असेल तर आपण असं म्हणूयात की समजा शंभर चित्रपट निर्मिती करणाऱ्या संस्था आहेत किंवा ऑर्गनायझेशन आहेत. आता इथून पुढे असंही होऊ शकतं की एखादा मुलगा, कॉलेजमधला मुलगा त्याच्या लॅपटॉपवरती एखादा पिक्चर तयार करू शकतो, गाणं हे ए आयच्या माध्यमातून तयार करू शकतो. तो अक्षय कुमारला एकशे तीस कोटी देऊन घेण्यापेक्षा अक्षय कुमार सिलेक्ट करू शकतो, अमिताभ बच्चन सिलेक्ट करू शकतो, हिरो हिरोईन व्हिलन सिलेक्ट करू शकतो, गाणी टाकू शकतो. जे मृत पावलेले पूर्वीचे कलाकार आहेत ते सुद्धा चित्रपटात घेऊ शकतो आणि एखाद्या महिन्यामध्ये आपल्या लॅपटॉपवरती तो चित्रपट तयार करू शकतो. म्हणजे आता असे चित्रपट तयार करणाऱ्यांची संख्या जशी यूट्यूबरची संख्या वाढली तशा पद्धतीने ही संख्या सुद्धा शंभरवरतून कदाचित पाच लाख सुद्धा होऊ शकते. हे चित्रपट थिएटरमध्येच पाहणारे यांच्यापेक्षा ते आपापल्या मोबाईलवरती पाहणाऱ्यांची संख्या वाढू शकते. इथं ॲडव्हर्टाइजमेंटच्या लोकांची संख्या वाढेल, इथं सोशल मीडियावाले वाढतील, एक प्रकारे सगळ्या कलाकारांची संख्या वाढेल. पूर्वी मर्यादित कलाकार होते, चार पाचच गायक असायचे, आता ती संख्या लाखांमध्ये जाऊ शकते आणि अर्थात तेवढं टॅलेंट उपलब्ध आहे, त्या टॅलेंटला न्याय मिळू शकतो. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं तात्पुरती अडचण वाटेल, काही प्रकारातले जॉब बंद होतील, परंतु क्रिएटिव्ह जॉब्स आणि जे पूर्वी मार्केट टॅपच होत नव्हतं ते मार्केट टॅप होत असल्यामुळे तिथे एक्सपोनेन्शियली जॉबच्या ऑपॉर्च्युनिटी वाढतील, डोमेन एरियातल्या लोकांची संख्या वाढेल आणि टेक्नॉलॉजी, I T, software यांची सुद्धा संख्या वाढेल. तर आपण पाहूयात काय होतंय ते. अर्थात भविष्य कुणीच पाहिलेलं नाही, आपल्याला कदाचित माहीत नसलेल्या गोष्टी घडू शकतात. मी जे बोलतोय याच्याही पलीकडच्या अनेक गोष्टी आपल्यासमोर येऊ शकतात. पण सध्या ए आयला आपण सकारात्मकतेने पाहू, नाकं मुरडण्यापेक्षा ए आयचा वापर करूनच आपण कसे मोठे होऊ असा विचार करू. All the best.